नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वर्ग 6वी शेकडेवारी या पाठातील सरावसंच 30 हा आज आपण सोडवणार आहोत. यामधले प्रथम शाब्दिक उदाहरणं आहेत जी खूप मजेदार आहेत. आपण एक एक उदाहरण एक चॅलेंज म्हणून स्वीकारू आणि सोडवायला सुरुवात करू. पहिलं उदाहरण, अगोदर उदाहरण वाचू. एका परीक्षेत शबानाला 800 पैकी 736 गुण मिळाले, तर तिला किती टक्के गुण मिळाले? टक्के या शब्दाचाच अर्थ होता म्हणजे की शेकडा किती गुण मिळाले, टक्के म्हणजेच. आलं का लक्षात? मग आपण याची मांडणी करूया. शबानाला 800 पैकी 736 गुण मिळाले, म्हणजेच किती टक्के आहेत? टक्के म्हणजे शेकडा किती, तर 100 पैकी, टक्के म्हणजे शेकडा, शेकडा 100 पैकी एक्स गुण मिळाले असे मानू. एक्स गुण मिळाले. पहा, मग यापासून आपण प्रमाणात मांडून समीकरण मिळवूया. 100 पैकी किती? एक्स बरोबर याच प्रमाणात 800 पैकी किती? 736. आता यांचा तिरकस गुणाकार करू आपण. पहा, किंवा समीकरणाच्या दोन्ही बाजूला सोपं काम करू, तिरकस गुणाकारही करायचं राहू दे. समीकरणाच्या दोन्ही बाजूला 100ने गुणवूया. एक्स भागिले 100 बरोबर 736 भागिले 800. आता या बाजूला सुद्धा 100ने गुणाकार करू आणि या बाजूला सुद्धा 100ने गुणाकार करू, म्हणजे समीकरण बॅलन्स होतं. 100 एक 100, 100 एक 100, इथे एक्स राहिलं. हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले 100, किंवा 100 8 800 असंही आपण करू शकतो. आता 8 1 8, हे 72ला भाग घालायला होता आपण. 8 9 72, उरला 1, 73मधून 72 गेला, 1 दशक 6 16 झाले, 8 दुनी 16, म्हणजेच एक्स बरोबर काय आलं? 92% आहे. आता हे शेकडा गुण आहेत, कारण 100 पैकी एक्स गुण मिळाले. म्हणजेच आता आपण खाली लिहूया शबानाला, हे लिहिणे फार महत्त्वाचं आहे, शबानाला 92% गुण मिळाले. अशा प्रकारे हे पहिलं उदाहरण होतं. आता दुसरं उदाहरण पाहू आपण. उदाहरण, शाब्दिक उदाहरणं सोडवायला फार मजेदार असतात, चॅलेंज म्हणून स्वीकारायचे, ते वाचायचे आणि त्याला आपण सोडवायचं. गावाचं नाव आहे. दुसरं उदाहरण, दहीहंडा गावातील शाळेत 500 विद्यार्थी आहेत, त्यापैकी 350 विद्यार्थ्यांना पोहता येते, तर किती टक्के विद्यार्थ्यांना पोहता येते आणि किती विद्यार्थ्यांना पोहता येत नाही? पहा, प्रश्न लक्ष देऊन बघा. किती टक्के विद्यार्थ्यांना पोहता येते आणि किती विद्यार्थ्यांना पोहता येत नाही, म्हणजे ही संख्या विचारलेली आहे आपल्याला, किती विद्यार्थ्यांना, तर किती टक्केच आहे हे सुद्धा, किती टक्के विद्यार्थ्यांना पोहता येत नाही. आता पहा, दहीहंडा गावातील शाळेत 500 विद्यार्थी आहेत, त्यापैकी 350ला पोहता येते. म्हणजे 500पैकी 350ला पोहता येते, पोहता येते. आता अगोदर काय करायचं, याला शेकडा म्हणजे 100पैकी ए विद्यार्थ्यांना पोहता येते, पोहता येणाऱ्यांची टक्केवारी काढायची ना आपल्याला. तर 500पैकी 350, तर 100पैकी ए टक्केवारी म्हणजे शेकडा विद्यार्थी काढायचे. मग याचं प्रमाण मिळवू, ए 100पैकी ए बरोबर 500पैकी, सॉरी 500पैकी 350. आता आपण हेच समीकरण खाली लिहू, ए भागिले 100 बरोबर 350 भागिले 500. आता या समीकरणाच्या दोन्ही बाजूला आपण 100ने गुणूया. मी तिरकस गुणाकारही करायचे टाळले बरं का, गुणाकार करून गुणलं तरी चाललं असतं. 100 1 100, 100 1 100, हे 2 0 कटले, हे 2 0 कटले, 5 1 5, 5 7 35, 5 0 0, ए बरोबर 70. ए काय आहे? पोहता येणारे विद्यार्थी. ए बरोबर काय आहे? शेकडा टक्के बरं का, हे शेकडा 70 विद्यार्थ्यांना पोहता येतं, पोहता येते. आता आपल्याला काय विचारलंय, किती टक्के विद्यार्थ्यांना पोहता येत नाही. मग साहजिकच आपण इथं किती टक्के विद्यार्थ्यांना पोहता येत नाही ते काढू. आपल्याला इथे 100पैकी 70% विद्यार्थ्यांना पोहता येते. मग उरले किती? 30% विद्यार्थी. कारण किती टक्केच हे सुद्धा टक्केमध्येच विचारलेलं आहे. जर विद्यार्थी विचारला असतं तर आपल्याला कॅल्क्युलेशन करायची गरज पडली असती. 70 आणि 30 म्हणजे हे शेकडा काढलेलं आहे आपण, 100% होतंय. 30% विद्यार्थ्यांना, 30% विद्यार्थ्यांना पोहता येत नाही. पहा, दुसरं उदाहरण या ठिकाणी संपलेलं आहे. तर तिसरं उदाहरण पाहू. तिसरं आहे, प्रकाशने शाळेतील 19,500 चौरस मीटर शेतजमिनीपैकी 75% जमिनीत ज्वारी पेरली तर त्याने किती चौरस मीटर जागेत किंवा जमिनीत ज्वारी पेरली?
या 19,500चे 75% म्हणजे शेकडा 75% जमिनीत 100पैकी 75, समजा 100 एकर जमीन आहे तर 75 एकर जमिनीत त्यांनी काय केलं, ज्वारी पेरली. परंतु जमीन 100 एकर नसून किती आहे, 19,500 एकर आहे. मग आपण समीकरणाची मांडणी करूया. इथं पहा, 100पैकी 75 म्हणजे शेकडा 75, हे चिन्हच सांगते आपल्याला, टक्के म्हणजे शेकडा. 100पैकी 75 जमिनीत ज्वारी पेरली. पहा जमिनीत इथं आता 19,500 पैकी एक्स जागेत ज्वारी पेरली. पहा मी मांडणी कशी केलेली आहे, 100 पैकी 75, कारण 75% जमिनीत पेरली असं लिहिलेलं आहे त्यांनी. मग 19,500 पैकी एक्स. आता आपण याचं समीकरण मिळवूया. 19,500 पैकी एक्स जमिनीत पेरले बरोबर 100 पैकी 75, शेकडा 75, 19,500 पैकी एक्स. मग याचा सुद्धा तिरकस गुणाकार करायची काही गरज नाही आपल्याला. या समीकरणाच्या दोन्ही बाजूला 19,500ने गुणूया. मग दोन्हीला का, कारण ह्या समीकरणाचा बॅलन्स ठेवण्यासाठी. एक्स भागिले 19,500, कारण इथं आपल्याला एक्सची किंमत मिळवायची आहे, बरोबर 75 भागिले 100 गुणिले 19,500, इकडं सुद्धा गुणिले 19,500. मग हे 19,500 कटले, हे 19,500 कटले. मग आता हे वरचे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले. पुढचे आता राहिले काय, 75 गुणिले 195, एक्स बरोबर 75 गुणिले 195. आता हा गुणाकार करून घेऊ आपण. 195 गुणिले 75, पाचा पाचा 25ला 5, हातचे 2, 5 नवे 45 आणि 2 46, 47ला 7, हातचे 4 आले, 5 1 5 आणि 4 9. आता दशकांना भाग घालू. 7 5 35ला 5, हातचे आले 3, 7 नवे 63 आणि 3 64, 65, 66ला 6, हातचे आले 6, 7 1 7 आणि 6 13. यांची बेरीज करूया. 5 अशी 5, 7 आणि 5 12ला 2, हातचाला 1, 9 6 15 आणि 1 16ला 6, हातचाला 1, 3 आणि 1 4, 1 अशी 1, 14,625 चौरस मीटर. पहा प्रकाशने मग आता एक्सची किंमत आली म्हणजे 19,500 पैकी प्रकाशने इथं लिहितो 14,625 चौमी म्हणजे चौरस मीटर क्षेत्रात ज्वारी पेरली. पहा, 19,500 पैकी 75% म्हणजे त्याचे किती होते 14,625. अशा पद्धतीने तिसरं उदाहरण आपण सोडवलेलं आहे. तुम्हाला उदाहरण नसेल कळलं तर एखाद्या वेळेस नाही समजलं तर काय करायचं, त्याला परत पॉज करायचं, ते रेड जे बटन आहे ते पाठीमागे घ्यायचं, परत पाहायचं. पहा, चौथं उदाहरण आहे. सोहमला त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी एकूण 40 मेसेजेस आले हॅपी बर्थडेचे. त्यापैकी 90% मेसेजेस वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे होते. तर त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यतिरिक्त किती मेसेजेस आले? किती आले? इथं टक्केवारी नाही विचारलं, इथं आकडा विचारला आहे. मग पहा, वाढदिवसाचे मेसेज किती होते, एकूण आलेले वाढदिवसाच्या दिवशी आलेले मेसेज, एकूण मेसेज किंवा एकूण संदेश, इंग्रजी भाषेत किंवा मराठी भाषेत काय हरकत नाही, मेसेज म्हणजे संदेश 40. आता त्यापैकी 90% म्हणजेच 100पैकी 90, शेकडा 90 म्हणजेच, तर या 40चे 90% किती होतात, 40पैकी एक्स. एक्स मी प्रत्येक वेळी तुम्ही म्हणाल सर एक्सच काय घेतात, तर एक आपल्याला अंगवळणी पडलेला आहे म्हणून आपण एक्स घेतो. ए बी सी काय आपल्याला घ्यायचं ते आपण घेऊ शकतो. मग याचं समीकरण मिळवूया. पहा, 40पैकी एक्स बरोबर 100पैकी 90, शेकडा 90 ना. मग ह्या दोन्ही एकमेकाशी बरोबर आहेत, शेकडा 90, 90% म्हटलेलं आहे. मग या समीकरणाच्या दोन्ही बाजूला आपण सोपं करूया, एक स्टेप कमी करू, सॉरी 90, 100पैकी 90, तर इकडं गुणिले 40 करू, इकडं गुणिले 40 करू, समीकरणाच्या दोन्ही बाजूला 40ने गुणू, म्हणजे काय होतं की आपल्याला एक्सची किंमत निघते आणि दोन्ही बाजूला सारख्याच संख्येने गुणाकार किंवा भागाकार केला तर समीकरणाच्या किमतीमध्ये काहीही फरक पडत नाही. 40 41 40 41, इथं राहिले एक्स. आता पहा, हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, आपण सोपं केलं.
एक्स बरोबर 9 चोक 36. आता एक्स म्हणजे काय आहे तर 40 पैकी मेसेजेसची संख्या. कोणते एक्स हे कसले मेसेज आहेत की 40 पैकी 90% म्हणजेच एक्स हे कसे की फक्त वाढदिवसाच्या संदेश देणारे, फक्त वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे, फक्त वाढदिवसाचे मेसेज 40 पैकी. मग वाढदिवसाचे संदेश बरोबर 36, एकूण संदेश पहा मेसेज सोपं वाटते बरं का आपल्याला. 40 मेसेज आले होते ना, 40 पैकी 36 म्हणजे 40चे 90% म्हणजे 36. आता उरलेले किती तर इतर शुभेच्छा, वाढदिवसांच्या शुभेच्छा व्यतिरिक्त मेसेज, वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यतिरिक्त संदेश किती होते तर 40 पैकी वाढदिवसाचे 36 गेले, 40 वजा 36 बरोबर किती राहिले 4. 4 संदेश इतर मेसेज देणारे होते. आता आपण पाचवं उदाहरण पाहूया. एका गावातील 5675 लोकांपैकी 5448 लोक साक्षर आहेत, तर गावची साक्षरता किती टक्के आहे? पहा, टक्के म्हणजे शेकडा किती आहे. आता आपण लिहूया, गावातील एकूण लोक किती आहेत? 5675. आता पैकी साक्षर लोक किती आहेत? 5448. तर किती आता हे म्हणजेच तर शेकडा किती, गावची साक्षरता किती म्हणजे किती, 100 पैकी किती काढायचे आहेत आपल्याला. मग 100 पैकी एक्स लोक साक्षर आहेत असे आपण मानूया. 5000 आपण मांडणी करून घेऊया. 5675 पैकी 5448 तर 100 पैकी एक्स. आलं लक्षात? अशा पद्धतीने आपण समीकरणाची तर मांडणी होते आपली पुढं याच्यानंतर.
मग इथंच करूया, एक्स भागिले 100 म्हणजे 100 पैकी एक्स असतील तर एकूण लोक किती? 5675 पैकी साक्षर किती? 5448. समीकरणाच्या दोन्ही बाजूला आपण इथं गुणूया. एक्स भागिले 100 बरोबर 5448 भागिले 5675 गुणिले 100, दोन्ही बाजूला 100ने गुणाकार करूया. 100 1 100, 100 1 100. आता इथं आपल्याला ह्याला इथं एकक स्थानी 5 आहे, इथं 0 आहे. 0 काटण्यासाठी कुठं संधी नाही, मग 5न भाग घालू आपण. 5 2 10, 5 0 0, 5 1 5, पुन्हा 5 1 5, 1 उरला, झाले 17, 5 त्रिक 15, 16 17, 2 उरले, 5 5 25. परत आपण 5न भाग घालू शकतो. 5न भाग घातला, 5 2 10, 11ला घातला, परत 5 2 10, उरले 3, 5 7 35. आता पाहू 3ची कसोटी लागू होते का? 7 आणि 2 9, 2 10 11, नाही, 3ची लागू होत नाही. एकक स्थानी 7 आहे, इथं 5 नाही, 5 चौक 20, पुन्हा 27, कशाने भाग जात नाही, ही तर संख्या सम आहे. मग आता आपल्याला काय करावं लागेल, तर आता आपल्याला 227ने 548ला भाग घालू आणि हे गुणाकार करू, मग अजून थोडंसं सोपं होईल. मग आता 227 हे पहा, 5448ला सॉरी भागिले 227 गुणिले 5 तसंच आहे बरं का. हे 5 आपलं आणखीन कुठेही गेलेलं नाही, हे लक्षात राहू द्या. मग आता 227नं ह्या 5ला एकक स्थान एकच संख्या आहे, 5 वर 4 54 होते, मग 544 2 आपण इकडं करून पाहूया. 227 तुम्हाला दिसतंय ना, 227 गुणिले 2 केलं तर बेसत्ती 14ला 4, हातचा 1, बेदुनी 4 आणि 1 5, बेदुनी 4, 454, बेसत्ती 14ला 4, हातचा 1, बेदुनी 4 आणि 1 5, बे एक बे, 454 आलं. मग 454, कारण 3चा जर भाग घातला तर 6 होते, म्हणून आपण काय केलं, 2चा भाग घातला. पहा वजाबाकी करू, 4 मधून 4 गेला 0, 4 मधून 5 जात नाही, 5 9 उसनं दिला, 14 मधून 5 गेले 9, 9 वरून घेतला 8, 908 आला. आता आपण 227च्या पाड्यामध्ये किंवा आपण 7च्या पाड्यात 8 कुठं आहे पाहू. 7 1 7, 7 2 14, 7 1 21, 7 चौक 28, 7 5 35, 7 6 42, 7 8 7 7 49, 7 8 56, 7 9 63, कुठंच नाही सापडत. मग 227नं भाग घालायचा आपल्याला.
मग काय करावं लागेल तर 7चा पाढा असा मोजायचा की एकक स्थानी 8 आहे का कुठं पाहायचं. 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 चौक 28. ही एक लॉजिक आहे की ह्याच्या जवळ जाण्याची. आणि बेचोक 8 म्हणजे इथं सुद्धा आपण जाऊ शकतो. म्हणजेच 227 गुणिले 4 करून बघू आपण. 227 गुणिले 4, 4 7 28ला 8, हातचे 2, 4 2 8 आणि 2 10ला 0, हातचा 1, 4 2 8 आणि 1 908 बरोबर आलं. म्हणजे कितीचा भाग बसतो? 4चा भाग बसतो. 227 गुणिले 4 बरोबर 908. हा निशेष भाग गेलेला आहे. म्हणजेच या 227 असं काटून जरी लिहिलं तर इथं काय होतं की 24 भागाकार येतो. परंतु ठीक आहे, आपण 24 गुणिले हे 5 करायचं राहिलेलं आहे. म्हणजे एक्सची किंमत काढताना 24 गुणिले 5, हे 5 कुठलं तर इथलं हे 5 जशाच तसं आहे. लक्षात आलं ना तुमच्या? आणि 227नं 5448ला भाग घातल्यानंतर 24 आलेला आहे. म्हणजे एक्सची किंमत 5 चौक 5 चौक 20ला 0, हातचे 2, 5 दोन्ही 10. नाही, आपल्याकडनं 5 नाही आहे तिथं. पहा इथं 5 चौक 20, इथं 4 द्यायला पाहिजे. करता करता गणितात चूक झाली आणि मी ह्या चुका कुठेही कॉम्प्रोमाइज करत नाही. पहा तुमच्या सगळ्यांच्या लक्षात यावं म्हणून की गणित करत असताना आपल्याकडनं अनावधानानं काय होतात. 5 चौक 20, इथं भागाकार 4 लिहायला पाहिजे ना, 5 लिहिला गेला माझ्याकडनं. हां, आणि हे सुद्धा करायचं. 4 चौक 16ला 6, हातच्याला 1, 4 दोन्ही 8 आणि 1 9, 96. एक्सची किंमत 96 आली. म्हणजेच ही काय आहे? टक्केवारी. मग गावची साक्षरता किती टक्के आहे? मग खाली लिहायचं आपण, गावची साक्षरता 96% आहे. आपण गणित करायच्या ओघामध्ये झालेली आपली छोटीशी चूक आपल्याला संपूर्ण गणिताकडं पुढे जाऊ देत नाही. कारण इथं 5 न गुणाकार करताना असं व्हायलं की टक्केवारी तर काढायला तर 100च्या पुढं चाललंय, मग आपलं कुठं चुकलं हे परीक्षण केलं असताना माझ्या लक्षात ताबडतोब आलं की या ठिकाणी काय झालेलं आहे, आपण 5 चौक 20 4 भागाकार लिहायचा जी हे लिहिलं, कारण आपण 5 न वर आणि खाली सारख्याच संख्येनं 5 न भाग घातला नाही तर 5 दुनी 10, 5 दुनी 10 आणि 5 7 35. मग इथं 20ला सुद्धा 5 न भाग घातल्यानंतर 5 चौक 20 4 यायला पाहिजे होतं. आपल्याकडनं चुकून 5 झालं होतं, तर आपलं गणित चुकू लागलं होतं समोरचं. असा प्रकार होतो आणि परीक्षेच्या घाई गडबडीत जर असा प्रकार झाला तर माणसाला काहीच पुढं मागं सुचत नाही. त्यामुळं आपण उचललेलं प्रत्येक स्टेप ही काळजीपूर्वक असायला हवी. आता सहावं उदाहरण आपण पाहू. पहा, सहावं उदाहरण थोडंसं मोठं, गणित दिसायलाच मोठं दिसतंय, अजिबात अवघड नाही, सोपं गणित आहे. तुम्ही लक्ष देऊन पहा. वाचन करू आपण गणिताचं एकदा, परत याला स्प्रेड करू आपण.
एका निवडणुकीत जांभूळ गावातील 1200 महिलांपैकी 1080 महिलांनी मतदान केले, तर वडगावातील 1700 महिलांपैकी 1360 महिलांनी मतदान केले. कोणत्या गावातील मतदान करणाऱ्या महिलांचे प्रमाण जास्त आहे? आता पहा, 1200 पैकी 1080, 1700 पैकी 1360, काहीच समजत नाही. यांची टक्केवारीच काढावं लागेल, दोन वेळा टक्केवारी काढावं लागेल आपल्याला. आता पहा, दोन गावं, एक सरळ रेष ओढून घ्यायची. हे जांभूळ गाव आणि दुसरं आहे वडगाव. सोपे सोपेच गणित आहेत, फक्त आपल्याला फार मोठं एवढं मोठं गणित आबा बाबा घाबरून जातं, इतकं मोठं गणित कसे असेल काय नाही. तर काही नाही, थोडंसं शांत डोक्यानं विचार केला की गणित हे अजिबात अवघड नसतं. एकूण महिला किती? 1200 पैकी 1080, 1200 पैकी 1080, तर यांची टक्केवारी काढण्याची म्हणजे शेकडा 100 पैकी एक्स. इथं 1700 पैकी 1360, तर 100 पैकी वाय. मग अगोदर याची टक्केवारी काढून घेऊया. 100 पैकी एक्स बरोबर 1200 पैकी 1080. मग समीकरणाच्या दोन्ही बाजूला याला येऊ द्या खाली, असंच इथपर्यंत रेष राहू द्या, आपण फ्री हँड रेष ओढलेली काय हरकत नाही. भागिले 100 बरोबर 1200 पैकी 1080, भागिले शब्द वापरण्याच्या ऐवजी 1200 पैकी 1080 तर 100 पैकी एक्स म्हटलं आपण. दोन्ही बाजूला 100ने गुणाकार केला की समीकरणाच्या किमतीत काहीच फरक पडत नाही. 100 1 100, 100 1 100, हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले. आता इथं उरले 12 आणि आपल्याला माहिती आहे 108, 12चा पाडा आपल्याला येतो, सोपा पाडा आहे. 12 1 12, खालून खालच्या छेदालाही 12नं भाग घातला ना अंशालाही 12नं भाग घातला. 12 9 108, 12 0 0, एक्स बरोबर 90. एक्स हे काय आहे? जांभूळ गावच्या 90% म्हणजे शेकडा 90 म्हणजे 90% महिलांनी मतदान केले. आता वडगावमध्ये काय झालं पाहू. पहा, 1700 पैकी 1360 तर 100 पैकी वाय, म्हणजे 100 पैकी वाय बरोबर 1700 पैकी 1360. समीकरणाच्या दोन्ही बाजूला 100ने गुणून घेऊ. वाय भागिले 100 बरोबर 1360 भागिले 1700 म्हणजे 1700पैकी 1360 आहेत. दोन्ही बाजूला 100ने गुणाकार करू, म्हणजे इकडे या डाव्या बाजूला एक्स राहून जाते, फक्त वाय राहते. 100 1 100, 100 1 100, हे 2 0 कटले, हे 2 0 कटले. आता 17ने भाग जाते का बघू आपण. 17ने भाग घातला असता ठीक आहे, मला 17चा पाडा येत नाही असं समजू, किंवा बरेच मुलं आहेत. मग 7चा पाडा बघू. 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 4 28, 7 5 35, 7 6 42, 7 7 49, 7 8 56. मग 17 8 136 होते का बघूया. 17 गुणिले 8 पहा, म्हणजे सगळ्यांना गृहीत धरून आपण गणित करू. 8 7 56ला 6, हातचे आले 5, 8 1 8 5 13, हा होते. याला काही लक्षात घेऊ नका. तर 17 1 17, 17 8 36 नाही, हे 17 0 0. मग वाय बरोबर किती आलं? 80%. मग वडगावच्या 80% महिलांनी मतदान केले. मग आपल्याला निष्कर्ष काय काढायचा आहे पहा. कोणत्या गावातील मतदान करणाऱ्या महिलांचे प्रमाण जास्त आहे? हे 90%, हे 80%. म्हणजे कोणत्या गावातील? जांभूळ गावातील महिलांचे मतदान करण्याचे प्रमाण जास्त आहे. आपण खाली सरळ सरळ लिहून टाकायची टीप, संपूर्ण गणित दिसेल अशी वही ठेवतो तुम्हाला. जांभूळ गावातील मतदान करणाऱ्या, हे लिहिणं फार महत्त्वाचं आहे शाब्दिक उदाहरणात. थोडीशी एक ओळ जाते, आपला अर्धा मिनिट जातो करणाऱ्या, परंतु गणित सुटसुटीत दिसते. महिलांचे प्रमाण जास्त आहे, कारण जसा प्रश्न तसं उत्तर. कोणत्या गावातील हे इथं विचारलं होतं, कोणत्या गावातील महिलांचे मतदान करणाऱ्या महिलांचे प्रमाण जास्त आहे, तर जांभूळ गावातील मतदान करणाऱ्या महिलांचे प्रमाण जास्त आहे. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण वर्ग सहावीमधील सरावसंच 30 हा संपूर्णपणे सोडवलेला आहे. तर पुन्हा पुन्हा व्हिडिओ पॉज करा, पाठीमागं जाऊन पहा आणि अशा प्रकारचे मनानं उदाहरणं तयार करा. नुसतं सरांनी 6 उदाहरणं दिलीत याच्यावरच थांबू नका. तुम्हाला स्वतः 1-2 उदाहरणं तयार करता येतात का अशी उदाहरणं करा, शब्दामध्ये त्यांना रेखित करा. म्हणजे काय होईल की तुमची संकल्पना ही पूर्णपणे क्लिअर होईल आणि तुम्ही अशाच प्रकारची उदाहरणं करून स्वतः सोडवली तर त्याचा आनंदसुद्धा तुमचा हा वेगळाच असेल. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करून पुढं आपण ऑल जे बटन असतं ते सिलेक्ट करा, म्हणजे मिळालेला मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ जो आहे तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.